News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरात जयंत पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा असणारा दौरा आणि त्या दौऱ्याच्या अनुषंगानं शहरात जे काही बॅनर्स लावलेले होते त्या बॅनर्स काही गुंड कार्यकर्त्यांकडून उतरवण्यात आले आहेत. या घटनेचा माजी नगरसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा शहर उपाध्यक्ष सुदाम भोसले यांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला असून माजी आमदार दादाभाऊ कळमकर तसेच माजी महापौर अभिषेक कळमकर यांचे बॅनर या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी उतरवले आहेत. त्याचबरोबर एकेकाळी शरद पवार साहेबांना देव मानणारे हे पुढारी आज दोन गट पडल्यानं त्यांची वागणूक का बदलली आहे असा सवाल देखील त्यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले ते.
राजकीय पुढारी काय काळे कृत्य करतात हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे, आम्हाला त्यांची माहिती आहे. तर असंच चांगलं समाजसेवा करत असणाऱ्या दादाभाऊ सारख्यांचं नेतृत्व, अभिषेकराव माजी महापौर यांचं नेतृत्व आम्ही मानतो. यांच्यासारख्यांना त्रास देण्याचं काम करतात. पवार साहेबांसारखे एक जाणता राजा ही जी पदवी दिली त्यांना, त्यांच्यासारख्यांचे बोर्ड उतरवले जातात. ह्या गोष्टीचा आम्हाला मला फार स्वतःला वाईट वाटतं, माझ्या कार्यकर्त्यांनाही वाईट वाटतं. ह्या अशीच जर घटना घडत राहिल्या तर आम्ही निषेध म्हणून ईट का जवाब पत्थर से दो हे बोलतो व पोलीस प्रशासनाला अशी मागणी करतो या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई व्हावी व कारवाई जर नाही केलं तर दादासाहेब दादाभाऊंच्या नेतृत्वाखाली व शरद पवार राष्ट्रीय राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्ते अभिषेकराव कळमकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठं आंदोलन करू व पोलिसांना त्यांच्यावर कारवाई करायची मागणी करू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.